नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गुजराती स्टाईलचे खमण ढोकळे बनवणार आहोत, अगदी जला. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. ही इथे साखर घेतलेली आहे फ्रेंड्स. ही साखर आपण कांडून घेतलेली आहे. कांडलेली साखर खूप छान चव येते हिची, पाहू शकता. त्यानंतर आपण इथे निंबू पावडर घेतलेली आहे. निंबू पावडर पण आपण कांडून घेतलेली आहे खलबत्त्यात, कारण निंबू पावडरचे अख्खे दाणे राहिले ना ते मध्ये मध्ये अशी लाल दिसते खमण, त्याच्यामुळे आपण इथं कांडून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हा खायचा सोडा घेतलेला आहे, पाहू शकता खाण्याचा सोडा, आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. एक आपल्याला इनो पण लागणार आहे, एक इनो पुडी लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया खमण बनवायला. ही एवढीच प्रोसेस करायची आपल्याला. या पिठामध्ये निंबू पावडर, चवीनुसार मीठ, जी कांडलेली होती ती साखर टाकायची चवीनुसार, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार मिक्स करून हे पीठ भिजून घ्यायचं आहे. एकाच बाजूने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इनो मिक्स करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जी हळद तेलात गरम करून घेतली होती ती टाकायची. रंग खूप सुंदर होतो, रंग खूप छान येतो या खमणला. इथे ही ढोकळ्याची प्लेट आहे माझ्याकडे. आता याला आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्याने ढोकळे चिपकत नाही खाली. आता इथं आपण सोडा टाकून घेणार आहोत. सोडा टाकून छान फेटून घ्यायचं आहे असं पाहू शकता. सोडा टाकून खूप मस्त फुगलं आहे हे पीठ. हे प्लेटमध्ये ढोकळ्याचं जे पीठ होतं ते ओतून घेतलेले आहे आणि थोडंसं असं टॅप करायचं आहे. बघू शकतात हे बबल्स कसे वरती येतात. असं 2-3 वेळा टॅप करून घ्यायचं आहे हे. आता आपण हे स्टीम करून घेऊ. इथं आपण आता इडली भांड्यात ठेवून घेतलेले आहे. आता झाकण लावून जवळजवळ आपल्याला 10 मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. साठी आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. इथं मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. अशी तडतडली. आता इथं मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरच्या टाकल्यानंतर थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे इथे. पाहू शकतात फ्रेंड्स, मस्त अशी फुगलं आहे हा खमण ढोकळा, मस्त झाला आहे.
आता हा आपण कट करून घेऊया. छान असं कट केलेले. आता मोहरी आणि जे मिरच्या आपण तळून घेतलेलं आहे ते आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता फ्रेंड्स, किती मस्त जाळीदार आलेले आहेत हे ढोकळे. खूप मऊ पण झालेले आहेत, खायला पण खूप छान लागतात. पाहू शकतात. बघू शकतात फ्रेंड्स, किती सुंदर झाले हे ढोकळे. अगदी गुजराती स्टाईलचे हे खमण ढोकळे आहेत. पाहू शकतात, खायला पण खूप सुंदर लागतात. या पद्धतीने एक वेळा नक्की करून बघा फ्रेंड्स. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.